नमस्कार. अनेक प्रेक्षकांनी प्रश्न विचारला की संस्था नोंदणी रद्द झाल्यास काय करावे, आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सुतार सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर्वात आधी महत्त्वाचा प्रश्न की अशा संस्थांची जर नोंदणी रद्द झाली असेल तर काय करावे?
ज्या संस्था दोन हजार सतरा पूर्वी रजिस्टर झाल्या होत्या, परंतु त्यांनी त्यांचे बदल अर्ज किंवा ऑडिट रिपोर्ट सादर केले नाही, या कारणास्तव एक जी आर निघाला आणि त्या जी आरच्या माध्यमातून ज्या संस्थांनी त्या का सर्व गोष्टींची पूर्तता केली नाही, म्हणजे ज्यांचे चेंज रिपोर्ट झालेले नव्हते त्यांनी चेंज रिपोर्ट्स केले नाहीत, ऑडिट रिपोर्ट झाले नव्हते त्यांनी ऑडिट रिपोर्ट्स केले नाहीत, तर अशा संस्था ह्या रद्दबातल करण्यात आल्या. तर अशा वेळी अशा संस्थांनी काय करावं हा खूप महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न निर्माण झाला. तर यासाठी तुम्ही जर तुमची संस्था डीरजिस्टर झाली असेल तर त्याचा अपील हे त्याच्या हायर अथॉरिटीकडे, म्हणजे जर तुम्ही सहाय्यक सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये नोंदणीकृत असाल तर जॉईंट चॅरिटी कमिशनर म्हणजे धर्मादाय सह आयुक्त यांच्याकडे अपील करून तुमची संस्था ही पूर्व पूर्वपदावरती आणू शकता.
तर अशी कोणती मुख्य कारणं आहेत की ज्यामुळे या संस्था डिरजिस्टर होतात?
ज्या संस्था ज्यांनी आपलं ऑडिट रिपोर्ट हे मागच्या पाच वर्षाचे सादर केलेले नाही, त्याचबरोबर त्यांचा टेन्युअर संपला आहे तरी देखील त्यांनी चेंज रिपोर्ट सादर केले नाही, तर अशा संस्था ह्या रद्दबातल होण्यासाठी पात्र असतात. जर त्यांनी लवकरात लवकर चेंज रिपोर्ट केले नाही किंवा निरीक्षक इन्क्वायरी झाली आणि त्याच्यामध्ये निरीक्षकांनी नोटीस पाठवून देखील ते कार्यालयामध्ये हजर न राहता त्यांची काही डॉक्युमेंटची पूर्तता असेल ती केली नाही, तर अशा संस्था रद्दबातल करण्यासाठी पात्र असतात.
तर तुम्ही पहिला प्रश्न उत्तर देताना असं म्हटलं की डिरजिस्टर झाले असेल तर अपील करावं लागतं. मग हे अपील करण्यासाठी कोणती कागदपत्रे आपल्याकडे असावी लागतात?
यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं संस्था आधी डी रजिस्टर झाली आहे का नाही याची खात्री करावी लागेल. त्याचबरोबर जी डी रजिस्ट्रेशनची ऑर्डर आहे ती तुम्हाला नकलेच्या माध्यमातून मिळवावी लागेल. त्याचबरोबर तुमच्या संस्थेची घटना नियम नियमावली या गोष्टींची सुद्धा तुम्हाला नकलेतून मिळवाव्या लागतील. जर पी टी आर उतारा तयार असेल तयार झालेला असेल तर तो पी टी आर उतारा सुद्धा तुम्ही नकलेच्या माध्यमातून घ्यायचा आहे. संस्थेचे सध्याचे पदाधिकारी आहेत त्याच्यातील एक व्यक्ती अर्जदार म्हणून, ॲप्लिकंट म्हणून अपील करू शकतो आणि जी नकलेतून काढलेली डॉक्युमेंट्स आहेत ही सर्व डॉक्युमेंट्स जोडल्यानंतर आणि योग्य ते प्लिडिंग केल्यानंतर, आर्ग्युमेंट केल्यानंतर धर्मादाय सह आयुक्त यांच्याकडून ही संस्था पुन्हा नव्याने रजिस्टर करण्यात यावी अशी ऑर्डर होते.
तर सर, संस्था डिरजिस्टर झाल्यानंतर त्या पूर्ववत करण्यासाठी त्या अगोदर कोणता दंड किंवा फाईन आकारला जातो का?
ज्या वेळेला तुम्ही अपील करत असता त्यावेळेला अपिलार्थी म्हणून तुम्ही उपस्थित होता, त्यावेळेला कोर्टाच्या करीत येतात. त्यामुळं धर्मादाय सह आयुक्ताच्या आयुक्तांचं जे कोर्ट आहे हे डिसाईड करतं की तुम्हाला तुमचा विलंब किंवा तुम्हाला दंड किती लागेल.
मग सर, हे अपील आहे ते ऑनलाईन दाखल करता येतं का?
तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीत दाखल करता येऊ शकतं.
ह्या अपील दाखल करण्यासाठी काही कालमर्यादा आहेत का?
अशी कुठली तरतूद नाही आहे कालमर्यादेची, परंतु ज्या दिवसापासून तुम्हाला समजलेलं आहे की आपली संस्था डिरजिस्टर आहे त्या दिवसापासून जर जेवढ्या लवकर तुम्ही अपील दाखल कराल तेवढ्या लवकर तुमची संस्था पुन्हा पूर्वपदावरती येऊ शकते.
आता सर, आपण अपील केलं, आपलं अपील अलाउड झालं आणि आपली संस्था डिरजिस्टर होण्यापासून वाचली, तर पुढे काय करावे?
ज्याप्रमाणे अपिलाची ऑर्डर झालेली आहे त्याप्रमाणे तुम्हाला खालच्या कोर्टामध्ये म्हणजेच सहाय्यक धर्मादाय आयुक्तांकडं तसा बदल अर्ज सादर करावा लागतो. तो बदल अर्ज मंजूर करून घ्यावा लागतो आणि त्याची नोंद ही तुमच्या पी टी आर सदरी येणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जर तुमचे मागचे ऑडिट रिपोर्ट जर धर्मादाय आयुक्तांनी सांगितले की तुम्ही सर्व ऑडिट रिपोर्ट दाखल करा, तर तुम्हाला सर्वच्या सर्व ऑडिट रिपोर्ट दाखल करावे लागणार आहे.
आता सर, आपण संस्थेबद्दल बोललो, पण हाच नियम ट्रस्ट आणि देवस्थान ट्रस्टला सुद्धा लागू होतो का?
ज्या पद्धतीनं संस्था डिरजिस्टर होतात त्या पद्धतीनं जर ट्रस्टला किंवा देवस्थान ट्रस्टला स्वतःची प्रॉपर्टी असेल किंवा स्थावर मालमत्ता आपण ज्याला म्हणतो, जंगम मालमत्ता म्हणतो, ती असेल तर ह्या ट्रस्ट सहसा रजिस्ट डिरजिस्टर होत नाहीत. परंतु जर त्या देवस्थानाला किंवा ट्रस्टला कोणी ट्रस्टीच नसतील तर अशा वेळेला मात्र ही देवस्थान डिरजिस्टर करण्याची अथॉरिटी ही धर्मादाय आयुक्तांकडे दिलेली आहे.
प्रमाणे जर मंडळ असतील, प्रतिष्ठान असतील, फाउंडेशन असतील किंवा नवरात्र मंडळ असतील, हे सुद्धा डिरजिस्टर होतात का?
हे सुद्धा डिरजिस्टर होतात जर त्यांनी त्यांचे ऑडिट रिपोर्ट, चेंज रिपोर्ट जर दाखल केले नाहीत किंवा निरीक्षकांकडून त्यांना काही नोटिसेस आल्या, त्यांना त्यांनी उत्तर दिलं नाही किंवा प्रत्यक्षात हजर झाले नाही, तर अशा वेळेला ह्या मंडळ, प्रतिष्ठान किंवा दुर्गादेवी उत्सव मंडळ हे डिरजिस्टर होण्यासाठी पात्र असतात.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओला.